ते फक्त माननीय उद्धव साहेबांचे शब्द ऐकण्यासाठी. आज संपूर्ण देश, महाराष्ट्र नव्हे संपूर्ण देश आज संपूर्ण देश आपल्या खऱ्या शिवसेनेकडे आणि उद्धव ठाकरे साहेबांकडे फार मोठ्या आशेने पाहतो. या देशामध्ये जर परिवर्तन घडवायचं असेल, या राज्यात परिवर्तन घडवायचं असेल तर ती ताकद फक्त आपल्या शिवसेनेमध्ये आहे, उद्धव ठाकरे साहेबांमध्ये. काल मुंबईमध्ये राहुल गांधी आले, त्यांची भारत जोडो न्याय यात्रा मणिपुरातून निघाली, मुंबईत पोहोचली, प्रचंड सभा शिवाजी पार्कला झाली. पण राहुल गांधींनाही आकर्षण होतं ते उद्धव ठाकरे आपले काय बोलतायत. आणि त्यांनी ते आपल्या भाषणात राहुलजींनी सांगितलं की उद्धवजी, आपण देशाचा आवाज आहात, आप हिंदुस्तान के आवाज आहात. आणि हा आवाज, हा महाराष्ट्राचा आवाज, हा शिवसेनेचा आवाज, हा देशाचा आवाज काही लोकांना सहन झाला नाही आणि त्यांनी आपली शिवसेना फोडण्याचा प्रयत्न केला, फोडण्याचा प्रयत्न केला. पण एवढे घाव सोसून सुद्धा शिवसेना जेच्या तेथे उभी आहे. एकही शिवसेनेचा बाल बाका झाला नाही, शिवसेना तुटली नाही. हिंगोलीचा तुमचा खासदार पळून गेला. मगाशी कोणीतरी सांगितलं, मातोश्रीनं, शिवसेनेनं, उद्धव साहेबांना त्याला काय कमी केलं होतं? त्याला प्रेम दिलं, त्याला पदं दिली, त्याला आमदार केला, त्याला खासदार केला, त्याला प्रतिष्ठा दिली आणि तो पळून गेला. ही गद्दारी आपल्याला संपवायची. आणि हिंगोलीची जनता ही कायम एका निष्ठेनं बाळासाहेब ठाकरे आणि माननीय उद्धव ठाकरे यांच्या पाठीशीच उभी राहिली आणि ती यापुढेही राहील. मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरे साहेबांना कुटुंब प्रमुख का म्हणतात? मग अशा अनेकांनी त्यांचा उल्लेख केला, कुटुंब प्रमुख. मुख्यमंत्री अनेक झाले या महाराष्ट्रात, या देशात, मराठवाड्यातले झाले, पण कधीही कोणत्या मुख्यमंत्र्याला कोणी कुटुंब प्रमुख ही पदवी दिली नव्हती, ती उद्धव साहेबांना जनतेनं दिली. कारण त्या कोरोनाच्या संकट काळामध्ये संपूर्ण देशामध्ये, जगामध्ये लोक मृत्यूशी झुंज देत होते. आपल्या बाजूच्या राज्यात, उत्तर प्रदेशमध्ये, गुजरातमध्ये प्रेत जाळायला जागा नव्हती. जिथे आज राम मंदिर बांधलंय मोदींनी, त्या उत्तर प्रदेशमध्ये गंगेमध्ये रोज हजारो प्रेत कोरोनात मरण पावलेल्यांची बेवारस. उद्धव ठाकरे हे त्याच्यामुळे माजी मुख्यमंत्री कधीच होऊ शकत नाही. ते सदैव आपले कुटुंब प्रमुख राहतील. आणि आताचे काय आलू धडकेचे मुख्यमंत्री आहेत, आज आहेत उद्या जातील. ते मोदी शहाच्या मेहरबानीवर जगणारे लोक आहेत. महाराष्ट्र कुणाच्या मेहरबानीवर जगत नव्हता. महाराष्ट्र हा स्वाभिमानी आहे, मराठी माणूस स्वाभिमानी आहे. पण आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे गुजरातच्या मेहरबानीवर जगतात. उद्धव ठाकरेंनी, आपल्या माननीय उद्धव साहेबांनी या गुलामीच्या बेड्या मान्य केल्या नाही आणि म्हणून त्यांना मुख्यमंत्री पदावरून जावं लागलं. ते आपल्या राज्यासाठी, तुमच्यासाठी, शेतकऱ्यांसाठी लढतायत. तेव्हा माझं आपल्याला इतकंच सांगणं, ज्या बाळासाहेब ठाकरेंनी माननीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी शिवसेना स्थापन केली, निर्माण केली, ती शिवसेना कोणाला चोरून देता येणार नाही. त्यांचे 100 बाप खाली उतरले तरी जोपर्यंत आपला निष्ठावंत शिवसैनिक इथे उभा आहे, लढतो आहे, तोपर्यंत या भाडोत्री लोकांना आमची शिवसेना चोरता येणार नाही. 40 खासदार, 40 आमदार आपले गेले असतील, पण 2024ला 140 आमदार निवडून आणण्याची धमक उद्धव साहेबांमध्ये आहे. 13 खासदार हिंगोलीसह पळाले असतील, पण उद्याच्या लोकसभेमध्ये 25 खासदार आम्ही निवडून आणण्याची ताकद आमच्यामध्ये आहे. आणि ही शिवसेनेची ताकद काय आहे? हिंगोलीकरांनी एक निर्धार पक्का केला पाहिजे. या मातीत जी गद्दारी निर्माण झाली, हा कलंक आपल्याला उद्या पुसायचा आहे आणि पुन्हा एकदा खऱ्या शिवसेनेचा, माननीय उद्धव साहेबांचा, बाळासाहेब ठाकरेंचा भगवा झेंडा आपल्याला इथून दिल्लीला न्यायचा आहे, एवढंच सांगतो आणि तूर्त आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर आपण ज्यांची आतुरतेने वाट पाहतो ते आपले कुटुंब प्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे. उद्धवसाहेब ठाकरे यांचा कोण आला रे, कोण आला?
5 मिनिटं थांबा, एकदा सेट होऊ द्या.
माझ्या कुटुंबातील बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, यायला उशीर झालेला आहे आणि आपण बरेच जण न जेवता माझ्यासाठी थांबलात, मला कल्पना आहे. झालेल्या उशिराबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, कारण सभा करून येताना प्रवासामध्येच वेळ लागला. संजयजी, तुम्ही बोललात अंबादास आणि सगळीकडे जाताना गेल्या वर्षी माझा उल्लेख जो कुटुंब प्रमुख म्हणून केला जातो त्याच प्रेमाचं हे दर्शन आहे. कारण आपल्याकडे आज सत्ता नाही, पक्ष चोरलाय, चिन्ह चोरलाय आणि त्यांच्याकडे सगळा चोरीचा मामला आहेच. म्हणजे काही काही वेळेला मला गंमत वाटते की मराठीमध्ये एक म्हण आहे बघा, माहिती आहे ना तुम्हाला, चोरीचा मामला हळूहळू बोंबला नाही, आता जोर जोरात बोंबला. म्हणजे याला लाज लज्जा शरम काहीच नाहीये. अंबादास, तुम्ही जे म्हणालात की संतांची भूमी आहे, त्या संतांच्या भूमीचं पावित्र्य हे तुम्हाला दाखवायचं आहे. आणि या संतांच्या भूमीमध्ये जे गद्दारी जंत जन्माला आले ते तुम्हाला चिरडून टाकायचे. कारण मराठवाड्याची ओळखच संतांची भूमी आहे. या भूमीमध्ये जर असे जंत वळवळायला लागले तर मग आपली ओळख काय राहिली? ही जंतांची भूमी नाही, ही संतांची भूमी आहे. आणि आता सुद्धा मला आपल्या सुभाष भालकरांनी मला माहिती दिली की राष्ट्रसंत नामदेव महाराजांचं जन्मस्थळ इकडे आहे. मला वाटतं त्यावेळेला आपण भरपूर तसा निधी दिला होता, 65 कोटी दिला होता ना. त्याचं काम किती झालं, काय झालं, कारण ही अशी कामं मी हाती घेतली होती. म्हणजे 65 कोटीचा निधी संत नामदेवाच्या जन्मस्थळावरती देतोय, छे, हा काय कामाचा नाही, तो 65 कोटी माझ्याकडे आला पाहिजे, खेचा याला खाली, म्हणून यांनी खाली खेचलेलं सरकार. मी छत्रपती शिवरायांच्या गडकिल्ल्यांचा जीर्णोद्धार असेल किंवा संवर्धन करण्यासाठी पैसे दिले, महाराजांच्या गडकिल्ल्यांसाठी पैसे माझ्याच खिशात आले पाहिजे, खेचा याला खाली. जुनी जी काही मंदिर आहेत त्याच्या जीर्णोद्धारासाठी आणि संवर्धनासाठी पैसे, मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी पैसे माझा कॉन्ट्रॅक्टर पाहिजे आणि माझ्याच खिशात पैसे आले पाहिजे, खेचा याला खाली. हे सगळे असं गद्दारीचं सगळं फसफसलंय सगळं. आणि संजयजी, तुम्ही मगाशी सुद्धा जो उल्लेख केला की देवेंद्र फडणवीस बोलले, त्यांची कुठेतरी मुलाखत झाली आणि अत्यंत बेशरमपणाने बोलले की जे मी पुन्हा येऊन बोललो होतो ते दोन पक्ष फोडून पुन्हा आलेलो आहे.
म्हणजे जे दुसरे जे आपले मिंधे आहेत जे सांगतायत उद्धव ठाकरे यांनी शिवसेना प्रमुखांचे विचार सोडले आणि हिंदुत्व सोडलं, त्याचा खुलासा या काय म्हणाला तुम्ही? नाही, नीट ऐकू नाही येतो. एकच जोरात सांगा. यांनी केलेला आहे. आणि त्यांनी सांगितलं की दोन पक्ष मी कसे फोडले. म्हणजे हा खरं म्हणजे न्यायालयीन पुरावा द्यायला पाहिजे की कसा फोडला, फोडाफोडी करणारा घरफोडे बसलाय बघा इकडे. आणि या घरफोडे बसल्यानंतर आपली घरं सुरक्षित राहतील. मी काल सहज कोणीतरी म्हटलं, हा आपले खासदार अरविंद सावंत आहेत, त्यांच्या तिकडे मी शाखा भेटीला गेलो होतो. शाखा भेटी म्हटलं तरी मोठमोठ्या सभा होत आहेत. आपल्याकडे पद्धत काय जी शिवसेना प्रमुखांनी लावून दिले की लोकप्रतिनिधी तो कोणताही असेल, नगरसेवक असेल, खासदार असेल, आमदार असेल, कोणी असेल, निवडून दिल्यानंतर त्यांनी केलं काय, दरवर्षी त्याच्या कार्याचा अहवाल हा मतदारांना त्यांनी दिलाच पाहिजे, ही शिवसेना प्रमुखांनी लावलेली शिस्त आहे. मग त्यांचा अरविंद सावंत यांनी त्यांचा अहवाल प्रकाशित केला. माझ्या मनात सहज आलं की आपण, अरे पण मी नावच विसरतो तुम्ही काय बोलता ते, त्यांना सांगितलं की तुमचा अहवाल सांगा, देवेंद्र यांना सांगितलं की तुमचा अहवाल सांगा, अगदी मोदी शहांना सांगितलं की मोदीजी, शहा साहेब तुमचं तिकडे 5 वर्ष 10 वर्ष 10 वर्ष सरकार पूर्ण केलंय, जरा सांगा बरं 10 वर्ष काय काय केलं. मग काय असेल अहवाल? हे घर फोडलं, हे कुटुंब तोडलं, या कुटुंबाला बदनाम केलं, हा पक्ष फोडला, हे सरकार खाली घेतलं, ही सगळी गद्दारी केली. हा सगळ्या गद्दारीनी आणि फोडाफोडीने भरलेला इतिहास हा यांच्या कार्याचा अहवाल हा आपल्यासमोर ते सादर करतील. बरं, एवढं भयानक पद्धतीने चाललंय, आपल्याला कसं त्यांनी वापरून घेतलं हे मी तुम्हाला सांगेन. गेल्या आठवड्याभर मी तुळजाभवानीच्या मंदिरात गेलो होतो आणि तिथे जी सभा झाली त्या सभेत मी आई तुळजाभवानीची शपथ घेऊन सांगितलं की अमित शहानी मातोश्रीवरती येऊन मला 2.5-2.5 वर्षाचं वचन दिलं होतं, हे मी तुळजाभवानीची शपथ घेऊन सांगितलं. मग एवढी शपथ मी घेतल्यानंतर तरी देखील अमित शहांवरती तुमचा विश्वास बसतो. मग एवढ्या नालायकपणाने ते वागल्यानंतर आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलेलं आहे, एक तर कोणावरती हात उचलायचा नाही, पण जर कोणी पाठीत वार केला तर त्याचा पुतळा हा काढायलाच पाहिजे, म्हणून मी काढला पुतळा. बरं, काँग्रेस सोबत गेलो म्हणून मी हिंदुत्व सोडलं, तुम्हाला वाटतं की मी हिंदुत्व सोडलं? मी शिवसेना प्रमुखांचा एक तरी विचार सोडले वाटतं? सोडूच शकत नाही.
म्हणजे भाजपचा जो डाव होता की त्यांना असं वाटलं होतं की उद्धव ठाकरे काही करू शकत नाही, हा काय करणार, याला यावंच लागेल, वचन देऊन याला फसवलं तर याला फरफटत आपल्या मागे यावंच लागेल. पण त्यांना ही तेव्हा माहिती नव्हती की तुम्ही आज जो माझ्यावरती घराणेशाहीचा आरोप करताय त्या हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांचं रक्त माझ्या शरीरात आहे, ते तुमच्यासमोर झुकणार नाही, वाकणार नाही, पण तुम्हाला मोडून तोडून टाकल्याशिवाय आतमध्ये राहणार नाही. म्हणजे उघड उघड सगळा हा डाव चाललेला आहे. मी हे तुम्हाला का सांगतो, कारण बाकीचे प्रश्न आहेत ते तुम्हाला माहिती आहे. शेतकऱ्यांना पीक विमा मिळतोय का, हमी भाव मिळतोय का, महागाई कशी वाढते, हे आहे, त्याच्या विरुद्धच आपण लढतोय. पण त्याच बरोबरीने ह्यांचे जे काही डावपेच आहेत, कसं आपल्याला संपवलं जातंय, शिवसेनेला संपवण्याचा कसा घातक प्रयत्न केलाय. ज्या वेळेला भारतीय जनता पक्षाच्या लेखी हिंदुत्व हा शब्दच नव्हता, गांधीवादी समाजवाद घेऊन हे चालले होते पुढे. संपूर्ण देशात फक्त यांचे दोन खासदार होते. मी कालच्या सभेत बोललो, अख्ख्या देशात दोनच खासदार आले होते, एक अडवाणी आणि दुसरे कोण आले होते ते. 87 सालच्या पोटनिवडणुकीत जेव्हा पहिल्या प्रथम देशात आपण ती पार्लेची पोटनिवडणूक जिंकलो, तेव्हा नंतर कळलं अरे हे या दिशेने गेलो तर जिंकू शकतो. यांचा जो हवा गेलेला फुगा होता रबरी, त्याच्यात आपण हवा भरली म्हणून हा फुगा फुगलेला आहे. पण हा फुगा फुगला, ज्याने मदत केली, अगदी मोदीजींना असेल, भारतीय जनता पक्षाला असेल, संकट काळात ज्या शिवसेनेने मदत केली, ज्या शिवसेना प्रमुखांनी मदत केली, तो पक्ष तुम्हाला काय वाटतं तुम्ही दिल्लीत पोहोचलात म्हणजे काय ब्रह्मदेवाचे बाप झालात? आम्ही तुम्हाला तिकडे मदत केल्यानंतर तुम्ही आम्हालाच खतम करायला निघालात. आणि हा हिंगोली तर शिवसेनेचा बालेकिल्लाच आहे, हा बालेकिल्लाच आहे. किती तुम्ही तोडण्याचा फोडण्याचा प्रयत्न केला करा, पण प्रत्येक वेळेला इथून इथल्या हिंगोलीकरांनी निवडून दिलाय तो शिवसेनेचा आणि शिवसेनेचाच खासदार निवडून दिलाय. दुसरे कोणत्याही पक्षाचे प्रयत्न केले. मगाशी ताईंनी आपलं मनोगत मांडलं. आणखीन एक मला निवेदन आलं, राजेश पोल्दार यांची हत्या आत्ता झाली ना काही दिवसापूर्वी. काय करताय पोलिसांना? मी तुम्हाला असा दोष नाही देत नाही, पण शेवटी तुमच्याकडे आम्ही न्याय नाही मागायचा, तुम्ही आमचं रक्षण नाही करणार तर हे जे बसले तिकडे ठोकेबाज त्यांच्याकडे आम्ही न्याय मागायचा. तुम्ही जर गुंडांना आवरू शकत नसाल आणि मुळामध्ये जर जनता असुरक्षित असेल तर माझ्यासमोर प्रश्न पडतोय, पोलीस तरी सुरक्षित आहेत का? पोलीस तरी सुरक्षित आहेत का? कारण हा लढा मी जो काही लढतोय तो माझ्या एकट्याचा नाही, मी सगळ्यांसाठी लढतोय, त्याच्यात पोलीस सुद्धा आले. मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा पोलिसांना विचारा, प्रत्येक वेळेला जेव्हा जेव्हा टीका झाली तेव्हा मी खंबीरपणाने माझ्या महाराष्ट्र पोलिसांच्या पाठी उभा राहिलेलो आहे. अनेकांना तेव्हा सांगितलं जरा काढले की जा सीबीआयकडे, जरा, अरे का माझे पोलीस खातं मजबूत आहे, पण पोलिसांना सुद्धा जर का तुम्ही हात बांधून ठेवणार असाल, म्हणजे हातकड्या ज्यांना घालायच्या ते मोकाट, आणि पोलिसांना तुम्ही जर का तुमच्या हुकुमशाहीच्या हातकड्या घालणार असाल तर पोलीस तरी काय करणार? आणि असं जेव्हा असंतोष हा आतल्या आत खदखदायला लागतो तेव्हाच त्याचा स्फोट होतो. का सगळी जनता रस्त्यावरती येते? का सगळ्या माता भगिनी या आक्रोश करतायत? कारण न्याय मागून मिळत नाही. आणि शिवसेना प्रमुखांनी मुळामध्ये शिवसेनेची स्थापनाच न्याय हक्काच्या रक्षणासाठी म्हणून केली. आज तुम्ही महाराष्ट्र उलटताय, मुंबई लुटताय. मी मुख्यमंत्री होतो तेव्हा यांना हिंमत नव्हती, महाराष्ट्रात एक सुद्धा उद्योग मी गुजरातला नेऊ दिला नव्हता. आणि हे सगळे लाचार जे तिकडे त्यांची आता सत्तेच्या हव्यासापायी त्या दिल्ली सोन्याची खुर्ची चाटतायत, त्यांचे बूट चाटतायत, त्या मिंदेना मला सांगायचंय की डोळ्यात देखत महाराष्ट्र लुटला जातोय, आपल्या हक्काचं जे होतं ते लुटलं जातंय, बाहेरच्या देशातून येणारे महाराष्ट्रातले उद्योग हे गुजरातकडे वळवले जात आहेत, तरी सुद्धा तुम्ही काय तुमच्या डोळ्यावरती नोटांची झापडं लागली? काय महाराष्ट्रामध्ये किती उद्योग आणले तुम्ही सांगा. पंतप्रधानांनी जे 14 साली सांगितलं होतं की दरवर्षी 2 कोटी रोजगार आम्ही देऊ, त्या 2 कोटींपैकी म्हणजे जर दरवर्षी 2 कोटी दिले असते तर 10 वर्षात 20 कोटी रोजगार हे संपूर्ण देशात उत्पन्न झाले असते. महाराष्ट्रात किती मिळाले असते आणि किती मिळाले हे सांगा ना मला जरा. पण एक सुद्धा वचन पंतप्रधानांनी पूर्ण केलेलं नाही. पीक विमा, पीक विमा, पीक विमा, मला सांगा तुमच्यापैकी खरोखर प्रामाणिकपणे जर मिळाला असेल मला आनंद होईल. पीक विम्याची रक्कम किती जणांना मिळाली मला सांगा. काहीच नाही. अग्रिम रक्कम तरी मिळाली? अग्रिम रक्कम तरी मिळाली? आणि मग निवडणुकीच्या तोंडावरती तुमच्या खात्यामध्ये जणू काय भीक वाटते असे 2-2 हजार रुपये देत आहे. अरे अख्खं आयुष्य तुम्ही आमचं बर्बाद करताय आणि निवडणुकीच्या तोंडावरती खात्यामध्ये 2-4 हजार रुपये टाकताय आणि आमचं आयुष्य तर अंधारात टाकतातच आहात, पण तुमची पुढची 5 वर्ष ही आमच्याकडनं तुम्ही भीक मागून विकत घेताय. हे गेल्या 8-15 दिवशी पंतप्रधान यवतमाळमध्ये येऊन गेले, मी असं पेपरमध्ये वाचलं, त्यांना काहीतरी एक असा समज आहे की यवतमाळमध्ये सभा घेतली म्हणजे त्यांना यश मिळतं, म्हणून मी यवतमाळकरांना सांगितलं तेच तुम्हाला सांगतोय. याचा अर्थ की तुमचं नशीब हे मोदींच्या हातात नाही, तर मोदींचं नशीब हे तुमच्या हातामध्ये आहे. फक्त तुम्ही काय करायला पाहिजे, मला कल्पना आहे तुम्ही साधी माणसं आहात, भोळी माणसं आहात, प्रामाणिक माणसं आहात. जसे काही उद्योगपती कर्ज बुडून परदेशात पळून गेले, तसा माझ्या महाराष्ट्रातला एक तरी शेतकरी दाखवा जो कर्ज बुडून परदेशात पळून गेलेला आहे. आहे कोणी? पण बँका येतात, दारावरती जप्तीच्या नोटीस लावतात, पीक दिलेला आहे. जरी शेतमाल चांगलं, शेती चांगली मिळालं, पीक आलं तर त्याला हमीभाव मिळत नाहीये, कर्ज फेडलं जात नाही, मुलींची लग्न राहत आहेत, मुलांचं शिक्षण राहत आहे. आणि मग शेवटी शेतकरी विचार करतो, अरे माझ्या मुलीचं लग्न मी लावू शकत नाही, पोराला जर शिकवू शकत नाही, मग बाप म्हणून मी जगण्याचा लायकीचा नाही, माझ्या पत्नीला एक साडी घेऊ शकत नाही, तर मी पती म्हणून जगायच्या लायकीचा नाही, याच्यापेक्षा जीव दिलेला बरा. पण अशा हतबलतेने काय होणार आहे? तुम्ही हतबल होऊन नाही चालणार. आज पण आपण जे म्हणतो की शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, आत्महत्या केल्या, तर याच्यापुढे एक सुद्धा आत्महत्या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांनी करायची नाही. तुमची ताकद तुम्हाला वापरता आली पाहिजे. जसे उत्तरेतले शेतकरी हे रस्त्यावरती उतरले आणि दिल्लीमध्ये चालले, ते शेतकरी दिल्लीत येऊ नये म्हणून मोदी सरकारने त्यांच्या वाटेत खिळे टाकलेले, तारांची कुंपणं लावले, त्यांच्यावरती बंदुका रोखलेले पोलीस उभे केले, अश्रुधुराचे गोळे त्यांच्यावरती मारतायत. का? तर माझा अन्नदाता त्याच्या शेतीमालाला हमीभाव, जे वचन मोदीजी तुम्ही दिलं होतं स्वामीनाथन आयोगाप्रमाणे आम्ही हमीभाव देऊ, शेतकऱ्याचं जेवढं लागवडीचा खर्च असेल त्याच्यात 50% अधिक नफा मिळवून जी रक्कम येईल ती आमची हमीभावाची रक्कम असेल, हे वचन मोदींनी दिलं होतं. मग तेच त्याचीच आठवण करायला जर शेतकरी दिल्लीत येत असेल तर दिल्लीत नाही यायचं. आम्ही येणार कडेकोट बंदोबस्तात, बुलेट प्रूफ जॅकेट घालणार, आजूबाजूला बॉम्ब स्क्वॉड असेल, सगळे ते ब्लॅक कॅट कमांडोज असतील, आसपास कोणी यायचं नाही. आणि मग आम्ही लांबच्या सगळ्या बसायला, मेरे भाई और बहनों, ये मेरा परिवार है, आपका और मेरा बहुत पुराना रिश्ता है. मग परिवार जेव्हा तुम्ही दिलेली वचनं, त्या वचनाची आठवण करून द्यायला दिल्लीमध्ये येतो तेव्हा त्याच्या अंगावरती तुम्ही बंदुका रोखता. मग आता तुमची वेळ आलेली आहे. दिल्लीतले त्या उत्तरेतले शेतकरी काय वेगळे नाहीत, आपल्या देशाचे शेतकरी आहेत. उद्या तुम्ही जर का दिल्लीत जायला निघालात आणि तुम्हाला सुद्धा ते अडवणार, मग काय करणार तुम्ही? आत्महत्या करणार? उत्तरेतल्या शेतकऱ्यांनी 2 वर्षापूर्वी 6, 7, 8 महिने थंडी, वारा, पाऊस, ऊन कशाची पर्वा केली नाही. 600-700 शेतकरी त्याच्यामध्ये कसे थंडीत कुडकुडत आणि त्या पावसात वगैरे ते मृत्युमुखी पडले. सरकारला काही पडली नव्हती, पण शेतकरी एवढे पिसाळले होते की मोदींना सुद्धा त्यांच्यावरती गुडघ्यावरती यावं लागलं. दिली एक काहीतरी लोणकडी टाकून आणि त्यांची आठवण करायला पुन्हा ते दिल्लीत जात आहेत. आणि सगळ्यात संतापजनक गोष्ट म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जे होसबाळे आहेत, ती बातमी आहे माझ्याकडे, त्यांनी सांगितलं की विध्वंस करणारी ही शक्ती आहे, अराजक आणणारी शक्ती आहे. कोण? शेतकरी. मग असं ज्यांच्या मनामध्ये तुमचं रूप असेल त्यांच्याकडनं आपल्याला न्याय मिळेल आणि त्यांना पुन्हा निवडून दिल्यानंतर तुमचं उत्पन्न दुप्पट होणार. 10 वर्षात नाही झालं ते पुढच्या 5-10 वर्षात होईल अशी आशा आहे. आणि म्हणून मी तुम्हाला हात जोडून सांगतो की जसं तुम्ही माझं कोरोनाच्या काळामध्ये ऐकलं, मी तुम्हाला कळवळून सांगत होतो, तळमळीने सांगत होतो आणि तुम्ही माझं ऐकलं.
नुसतंच ऐकलं नाही तर कुटुंब प्रमुख म्हणून ऐकलं. मी तुम्हाला सांगत होतो आणि तुम्ही ते ऐकलं. तोंडाला मास्क लावा, घराबाहेर पडू नका. पण शेतकऱ्यांना सांगितलं, शेतकरी जर घराबाहेर पडला नसता तर आपण सगळे म्हणजे आम्ही सुद्धा आणि सगळेच काय उपासमारीने मेले असते. पण संपूर्ण राज्यातल्या जनतेने माझं ऐकलं. त्याच तळमळीने मी तुम्हाला सांगतो की जसं तेव्हा कोरोनाचं संकट होतं तसं आता हुकुमशाहीचं संकट मला दिसतंय, मला दिसतंय. आणि तुम्ही सगळ्यांनी बाकीचे पक्ष जे काय आहेत त्यांची काय असतील गद्दारी बिद्दारी क्षुल्लक आहे. या गद्दारांचा असा नुसता म्हणजे मला ढेकून मारायला तोफीची गरज नाही लागत. मूळ लढाई आपली त्या दिल्लीतल्या हुकुमशाहीशी आहे आणि त्यांना जर का आपल्याला गाडायचं असेल, जसं या संतांच्या भूमीत गद्दारीचं जंत वळवळता कामा नये, तसं माझ्या या पवित्र भारत मातेच्या भूमीमध्ये हुकुमशहा सुद्धा जन्माला येता कामा नये, अजिबात नाही. म्हणून तुम्ही आता तुमची वेळ आलेली आहे. 5 वर्ष ज्या मस्तीत ते राहिले, 10 वर्ष ज्या मस्तीत ते राहिले, आता तुमच्या दारात येतील, सरकार आपल्या दारी भीक मागायला येतील, वाटेल ते सांगतील, पैशाचा धबधबा पाडतील. पण आता शेतकऱ्याने एक व्हा, एक शेतकऱ्याने एकजुटीने जर ठरवलं तर तुम्हाला लक्षात असेल, जनता पक्षाच्या काळामध्ये तेव्हा ज्या इंदिराजींनी आणीबाणी आणली होती, सगळे घाबरले होते, पण त्या आणीबाणीचा पराभव सुद्धा कोणी केला होता तुम्हाला लक्षात आहे? काय चिन्ह होतं त्यांचं जनता पक्षाचं? कोणालाच माहित नाही? नाही, नांगरधारी शेतकरी. नांगरधारी शेतकऱ्यांनी त्याही वेळेला हुकुमशाहीचा पराभव केला. आणि आत्ताचा माझा एकदम पेटलेला कवटाळलेला शेतकरी जर नांगर घेऊन उभा राहिला तर यांची हुकुमशाही नांगरून टाकल्याशिवाय राहणार नाही. नांगरून टाका हुकुमशाही. आणि अनेकदा मला विचारतात की हे सगळं बोलताय तुम्ही, ठीक आहे, पण तुमच्याकडे पर्याय काय आहे? म्हटलं मला पर्याय मोदींना नाही द्यायचा, मला पर्याय हुकुमशाहीला द्यायचा आहे. आणि हुकुमशाहीला पर्याय हा फक्त आणि फक्त लोकशाहीच असू शकतो. आमच्याकडे अनेक लोक आहेत. काल आमच्या इंडिया आघाडीचं वैभव हे आपल्या महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये आपण सगळ्यांनी पाहिले, जगाने पाहिलेलं आहे. आमच्याकडे अनेक लोक आहेत, पण त्यांच्याकडे एकच आहे. आमच्यावरती जे घराणेशाहीचे आरोप करतात, अरे पण तुमच्याकडे दुसरं आहे कोण? एकच आहे. आणि एकाधिकारशाही आपल्या देशाला घातक ठरते, हुकुमशाही देशाला घातक ठरते. म्हणून मी तुम्हाला परत एकदा हात जोडून सांगतोय, इथला खासदार तर आपला पाहिजेच, कोणत्याही परिस्थितीत पाहिजे. गेल्या वेळेचा खासदार होता, आपण फसलो होतो, 25 वर्ष फसलो होतो. आपल्याला असं वाटलं होतं की हा भारतीय जनता पक्ष हा जनतेचा कैवारी असेल, पण हा जनतेचा कैवारी नाही, त्यांच्या 2-5 उद्योगपती मित्रांचा कैवारी निघाला. हे शेतकऱ्यांचं सरकार नाही. आपल्याला दिल्लीत शेतकऱ्याचं सरकार आणायचं आहे, आपल्या स्वतःचं हक्काचं सरकार आणायचं आहे. म्हणून इथून आपला हातात मशाल घेतलेला अस्सल शिवसेनेचाच खासदार जसा आजपर्यंत तुम्ही निवडून दिला तसा याही पुढे तुम्हाला निवडून द्यावा.
आणि त्याचं कर्तव्य आणि तुम्ही शिवसेनेचा खासदार पुन्हा निवडून दिल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास बाळगून तूर्त मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओ दादा, त्याला घेता काय सोबत? हो, याच्यावर आण, चल ना. ए ए इकडे अमित.
सर्वांना विनंती, पाठीमागे नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे.
चल म्हणालो समोर.
राजनिवास प्रीमियम इलायची, सोच जो करे राज.